श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे आणि मी त्याची पूजा कशी मांडते तो तुम्हाला मी व्हिडिओ शेअर करणार आहे. तर आमच्या गावाकडच्या पद्धतीने साधी आणि सिंपल अशी पूजा मांडलेली आहे. तर चला दाखवते मी कशी जी पूजा आहे ती मांडलेली आहे ते.
तर आज मी ना उंबरठा पूजन करणार होते, कारण गुरुवारचा उपवास होता आणि देवी मातेचं म्हणजे लक्ष्मी मातेचं आपल्या घरात आगमन होणार होतं, तर तिचं स्वागत उंबऱ्यातूनच झालं पाहिजे. तर इथे ना छान असा मी उंबरा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे, म्हणजे स्वच्छ कपडा करून पुसून घेतलेला होता. आणि इथं आता गोमूत्र काय माझ्याकडं नव्हतं, आता गाय आहे पण ती मळ्यात आहे, तर आता गोमूत्र आणायचं म्हटल्यावर मग मी आहे ना त्यामध्ये थोडंसं गुलाबजल टाकलं आणि जे उंबरठा लेपन आहे ते मी करून घेत आहे. तर खरंच जे उंबरठा लेपन आहे आणि खरं जर उंबरा जर तुम्ही म्हणाल ना तर जे खैराचं लाकूड आहे ना त्याचाच पाहिजे. तर आमच्याकडं आहे पण आता तो आहे ना बसवलेला नाही आहे. तर खैराचं जे लाकूड आहे ते कधीही कीड लागणारं नसतं आणि ते काळं पडत नाही. आणि जी नकारात्मक शक्ती आहे ती जो जो खैराचा उंबरा असतो, जे येणारी नकारात्मक शक्ती आहे ती उंबऱ्याच्या बाहेरच राहते, आत येत नाही. तर त्यामुळेच ना जो खैराचा उंबरा आहे ना तो प्रत्येकजण लावतं. आणि आता जे उंबऱ्याच्या खाली आहे ना आपण जे जे काही वस्तू आहे ना ती ठेवल्या ना तर जी नकारात्मक शक्ती आहे ती घरात येत नाही. तर आपण नाणं वगैरे ठेवलेलं आहे. जेव्हा आपण उंबरठा बसवलो म्हणजे जी दरवाजाचं चौकट आहे ती बसवली होती तेव्हा, तर इथे ना आता मी पूर्णपणे जे उंबरठ्याचं लेपन आहे ते करून घेत आहे. आणि खरंच उपवासाचा दिवस असला ना तर मन खरंच एकदम प्रसन्न असं वाटतं आणि घरातील वातावरणही खूप छान होतं. तर आता मी छान असं उंबरठा पूजन करून घेत आहे. तर आता तुम्ही ना या दिवशी जर लक्ष्मीचे म्हणजे जसं आपण गौराईचं पूजन करतो ना त्याच प्रकारे जर लक्ष्मी मातेचं स्वागत केलं तर अतिउत्तम होतं. पण आता मी काय जे लक्ष्मीचे पावलं आहे ते काढू नाही शकले, कारण मुलं घरात असतात आणि त्यांचे पाय वगैरे पडतात आणि त्यामुळं मग मी जे लक्ष्मीचे पावलं आहे ते काही काढलेले नाही आहे. तर इथं मस्त छान अशी रांगोळी काढायची आहे आणि माझी ही रोजचीच पूजा असते. फक्त मी ना उंबरठा जे मग हळदीचं लेपन आहे ते काय म्हणजे दररोज करत नाही, पण पाण्याने स्वच्छ करून हळदी कुंकवाची पूजा करून रांगोळी वगैरे काढते. आणि आता इथं मी ना रांगोळी काढलेली आहे छोटीशी आणि तुम्ही दिवा अगरबत्तीही लावू शकतात.
तर आता ना इथे मी जो चौरंग आहे तो काढून घेतलेला आहे आणि इथं मस्त असा फोटो लावलेला आहे, नाणे आहे.
तर मी फक्त रांगोळी काढली आणि त्याची हळदी कुंकू लावून पूजा केली. तर आता इथं मी पूजा मांडत आहे. आता इथं मी चौरंग ठेवलेला आहे. चौरंगाखालची जी जागा आहे ना ती स्वच्छ आपल्याला पुसून घ्यायची आहे आणि तिथे हळदी कुंकू लावून आपल्याला आधी पूजा करून घ्यायची आहे. मग चौरंग जो आहे तो मांडायचा आहे. छान असं जे वस्त्र आहे ते टाकायचं आहे, म्हणजेच आपला पीस असेल तर तुम्ही साडीचा टाकू शकता, लाल असेल तर अतिउत्तम, आणि तुमच्याकडं देवीचा फोटो असेल तर तो तुम्ही ठेवू शकता. तर इथं मी लक्ष्मी मातेचा माझ्याकडं फोटो आहे आणि पूजा म्हटलं तर रांगोळी येतेच, तर रांगोळी जेमते मला जमते तशी मी काढत आहे. आणि सॉरी, तब्येतीचा जरासा प्रॉब्लेम असल्यामुळे तुम्हाला आवाज जरासा वेगळाच येईल, तर सॉरी समजून घ्या. तर आता इथे छान अशी मी रांगोळी काढून घेत आहे. आणि आता इथं आपल्याला ना कलश मांडायचा आहे. तर कलश मांडायच्या आधी आपण इथं तांदळाची रास टाकून घेतलेली आहे आणि त्यावरती हळदी कुंकू लावून त्याची पूजा करून घेतलेली आहे. आता इथं मी कलश ठेवलेला आहे. कलशामध्ये मी नाणं टाकलेलं आहे आणि इथं छान असे जे आंब्याचे पानं आहे ते ठेवलेले आहे. तर तुमच्याकडं नागेलीचे पानं असेल तर तरी चालेल, पण काय म्हणता ना, भक्तीमध्ये भाव महत्त्वाचा असतो. आणि तर इथं मी आंब्याचे पानं आणलेले आहे.
आणि आता आंब्याच्या पानानंतर मी इथे ना आपला जे श्रीफळ आहे म्हणजेच नारळ घेतलेला आहे आणि त्याची जी पुढील बाजू आहे म्हणजे जी शेंडी आहे ती वरती आली पाहिजे आणि त्याच्यावरती मी फुल वाहिलं आहे. तर आता आपली पूजा म्हटलं तर गणपती बाप्पाचं आगमन हे पहिलेच होतं. तर इथं गणपती बाप्पाचंही मी जे आहे पंचामृताने स्नान घालून घेतलं आहे, मग पाण्याने आणि जो मंत्र आहे तो बोललेले आहे. तर गणपती बाप्पा स्थापन आपल्याला आधी करून घ्यायचे आहे. आणि इथे मी श्रीयंत्राचाही जे कुंकुमार्जन आहे ते केलेलं आहे. तर आता इथे बाप्पाला आहे ना आपण मस्त जास्वंदाचं जे आवडतीचं जास्वंदाचं फुल आहे त्याचं मी पान आणलं होतं आणि इथं त्यावरती बाप्पाला विराजमान केलं होतं. बाप्पालाही फुल वाहिलं होतं. आता इथं श्रीयंत्र आहे ना मी कुंकुमार्जन करून घेत आहे. तर जे श्रीयंत्र आहे ना ते कुंकुमार्जन करणं खरंच खूप चांगलं असतं. तर इथं मी जे श्रीयंत्र आहे ते त्याची पूजा करून घेतलेली आहे आणि आता त्यालाही पंचामृताने आंघोळ घालून घेतलेली आहे. आणि आता मी ना देवीची पूजा वगैरे करून घेत आहे. तर आता इथे ना मी फुलं वाहायचं होतं मला, तर ते फुल बघत होते मी वाहण्यासाठी. तर इथे मी आता फुलंही देवीला वाहून घेतलेलं आहे. हार करायचा होता पण हार करण्या इतपत काय फुलं आपल्याकडं नव्हते, तर म्हटलं चला फुल नाही फुलाची पाकळी देवाला चालतं. तर इथं मी ना आपली साधी जशी जशी जमेल तशी मी पूजा इथं मांडलेली आहे आणि मी दरवर्षी अशीच पूजा मांडते. पण म्हटलं चला यावर्षी माझ्या ताईंसोबत माझा जो व्हिडिओ आहे तो शेअर करावा आणि तुमच्याकडे कशा प्रकारे जी पूजा आहे ती मांडली जाते ते मला नक्कीच सांगा. तर आता इथे छान अशी पूजा मांडून झालेली आहे, तुम्हाला दिसत असेल. तर आता मी तुम्हाला पूजेचा पूर्ण व्हिडिओ दाखवते की कशा प्रकारे मी रांगोळी काढलेली आहे. इथं स्वस्तिक काढलेलं आहे आणि स्वस्तिकावरती मी दिवा लावलेला आहे पंती आणि शेजारी अगरबत्ती लावलेली आहे. इथे छोटीशी रांगोळी काढलेली आहे आणि वरती मस्त फुलांनी असं आपलं जे पूजा आहे ती सजवलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. इथं देवीची जी चांदीची मूर्त आहे तीही मी ठेवलेली आहे. फळं म्हणून आहे तुम्हाला 5 फळं असतील 5 ठेवू शकता, पण माझ्याकडे केळी होती तर मी इथं केळी ठेवलेली आहे. आणि आता इथं आपली छान अशी पूजा झालेली आहे. तर पूजा झाल्यानंतर आहे ना आपल्याला पोथी वाचायची आहे, तर ती पोथी पूर्णपणे जी मी वाचली आहे ती तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि आता माझी पूजा झालेली आहे.
तर बघू शकता छान अशी आपली पूजा मांडलेली आहे. तर आता जी मी कथा आहे ना तर ती तुम्हाला सांगणार आहे, तर स्किप न करता पूर्ण जी कथा आहे ती ऐका. चला तर मी ना तुम्हाला महालक्ष्मीची कथा आहे ती ऐकवते.
श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. द्वापर युगाच्या अधिष्ठाचे सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता, त्याचे नाव होते भद्रेश्वर. तो दयाळू, शूर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखीत होता, आनंद देत होता.
सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालधर. त्याच्याशी श्यामबालेचा विवाह झाला. राजवैभवातील श्यामबालेला राजवैभव मिळाले. हा होता लक्ष्मी व्रताचा प्रभाव. सुखासमाधानानं संसार चालू होता. भद्रेश्वर व सूर्यचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले. शत्रूने राज्यावर चाल केली. भद्रेश्वराचे राज्य लुबाडलं. सूर्यचंद्रिकेचे राणीपद गेले. भद्रेश्वराला वाईट वाटलं. पूर्वीचे दिवस आठवले. रानावनात फिरून राजा राणीने कष्टाने दिवस काढले होते. भद्रेश्वराला कन्येला भेटावंसं वाटलं. तो एकटाच होता. एकटाच निघाला. चालून चालून दमला. नदीकाठावर विश्रांतीसाठी थांबला. नदीकडे येताना राणीच्या दासीनं भद्रेश्वराला पाहिलं. घाईघाईने ती राजवाड्यात गेली. राजाला सांगितलं. मालधरानं माणसं पाठवली आणायला. रथ पाठवला. सासऱ्यांना घरी आणलं. सन्मानाने नवी वस्त्र व कटिहार दिला. श्यामबाला वडिलांची काळजी घेत होती. काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं. जावयाला तसं त्याने सांगितलं. मुलीचा निरोप घेतला. जावयानं मोहरा भरलेला हंडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवलं. राजा घरी परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती आनंदली. घाईने तिने झाकण काढलं. आत बघते तर काय, तिला कोळशेच दिसले. सूर्यचंद्रिकेने कपाळावर हात मारला. नशिबाला दोष दिला. नवऱ्यानं सांगितलं ते ऐकून तोही चकित झाला. दुःख पाठलाग करीत होतं. दारिद्र्य सरत नव्हते. चिंतेने सावट पसरत होते. काळजीचा वणवा भडकतच होता. सूर्यचंद्रिकेला एक एक दिवस दुःखाचा जात होता. एके दिवशी तिला मुलीला भेटावं, डोळे भरून पाहावं वाटलं. नशिबानं भोग भोगायचे आहेत. सूर्यचंद्रिका घरून निघाली. मुलीच्या सासरी पोचली. तो दिवस गुरुवारचा होता. नदी तीरावर जरा वेळ बसली. दमली होती. त्याच वेळी एक दासी नदीवर आली. तिनं राणीच्या आईला ओळखलं. घाईनं ती महालात गेली. राणीला निरोप दिला, तुमची आई आली, नदीकिनारी बसली, खूप दमलेली दिसली. तिला आणायला कुणीतरी पाठवा. श्यामबाल्याने सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला. आईला घेऊन यायला सांगितले. आई रथात बसून महालात आली. आईला बघता श्यामबाल्याने आनंदाने मिठी मारली. मुलीचं वैभव पाहून तिने मन तृप्त झालं. तोंडून शब्द फुटेना. आईनं स्नान केलं. मुलीनं तिला पैठणी दिली. सोन्या मोतीचे दागिने दिले. आईचं रूप अधिकच खुललं. दुपारची वेळ झाली. श्यामबाल्याने भक्तिभावाने लक्ष्मीची पूजा केली. आरती झाली. धूपदीपाचा वास दरवळला. श्यामबालकडे कडकडीत उपवास होता. भोजनाची तयारी झाली. तिनं आईला जेवायला बोलावलं. सूर्यचंद्रिका पाटावर येऊन बसली, पण ती एकदम शांत होती. तिला मागचा जन्म आठवला. लक्ष्मी देवीच्या कृपेने त्या जन्मी ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी देखील तुझ्यासोबत उपवास करीन. श्यामा म्हणाली, ठीक आहे. मार्गशीर्ष महिना होता. मुलीने चारही गुरुवारी व्रत केलं. ते आईने.
आईला पाहिलं. तीही उपवास करू लागली. देवीला भक्तिभावाने प्रार्थना करत होती. महिना संपला. घरी जायचा विचार ठरला. पोचवायला श्यामबाला सोबत गेली. 4 दिवसांनी श्यामबाला निघाली. मालधराने राजाने पाठविलेला पैशाचा हंडा घेतला. त्यात मीठ भरलं. तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली. गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याचेही भान तिला नव्हते. मालधराने विचारले, माहेराहून काय आणलंय? श्यामबालाने सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले. मालधराने उत्सुकतेने झाकण काढलं. त्यात त्याला काय दिसलं? मिठाचे खडे. अगं वेडे, मिठाचे खडे कशाला आणलेस? इथं मिळत नाही मीठ. मीठ मिळतं ना, पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं. त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ. समुद्रतीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं. आज श्यामबालाला सांगण्यातील खोच राजाने हेरलं. तो विचारात गुंतला. श्यामबाला म्हणाली, हे मीठ जीवाचं अमृत आहे. अन्नाला चव येते ती मिठानंच. मीठ नसलेला पदार्थ आणि ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमानी राहावं असावं. त्याचं रक्षण करावं. कामात कुसळ झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे. मालधर राजा निश्चयानं उठला. त्यानं आपला सेवक सासऱ्याकडे पाठवले. त्यांना बोलावून घेतलं. भद्रेश्वराला काय झालं कळलं नाही. ताबडतोब तो जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली. विचार पक्का ठरला. भद्रेश्वराने अनुमती दिली. मालधराने मुख्य सेनापती तत्काळ भेटण्यास बोलावले. सेनापती आले. त्यांनी मालधराला वंदन केले. आज्ञा करावी म्हणून ते म्हणाले, भद्रेश्वर, राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा. प्रत्येक सैनिकाच्या हातावर हंड्यातील मिठाचा खडा ठेवत शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगितलं. राजाची आज्ञा झाली. तशी सेनापती व्यवस्था केली. दुसऱ्या दिवशी सोबत सेना घेऊन बेसावध शत्रूवर चाल केली. शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले. मालधराचे सैन्य बेभान लढत होते. शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते. सूर्य पश्चिमेकडे जात होता. अंधार हळूहळू पसरत होता. शेवटी मालधराच्या सैन्याच्या शत्रूचा फडशा पाडला. अपूर्व विजय मिळवला. भद्रेश्वराचं राज्य पुन्हा मिळवलं. मालधराला व श्यामबालाला ही आनंदाची बातमी सेनापतींनी ताबडतोब कळवली. सैनिकांनी शत्रू राज्यातील खजिना लुटला. अफाट संपत्ती मिळाली. तो पोत्याचा भरून मालधराकडे आणले. त्यात सोन्याचा मोहरा, बरीच नाणी होती आणि शस्त्राचा साठाही होता. मालधराने भद्रेश्वराचं सूर्यचंद्रिका राणीस घेऊन यायला सांगितले. ती आल्यावर घरात आनंदाचं उधाण आलं होतं. तो होता गुरुवार. श्यामबालाने महालक्ष्मी व्रताची पूजा केली. आरती झाली. धूपदीपाचा सुगंध दरवळला. तिने व तिच्या आईने उपवास केला. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पंचपक्वान्नाचे जेवण केले. मार्गशीर्ष महिन्याचा हा शेवटचा गुरुवार, लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस, मंगल मुहूर्ताचा दिवस. मालधरानं भद्रेश्वराचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं. त्यानं त्या व्रताची सांगता झाली. राजा राणी सौराष्ट्रात आले. सूर्यचंद्रिकेने पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला. ही अजन्म पाळला. घरची परिस्थिती सुधारली. राजाचे सातही पुत्र दूरदेशाहून परत आले. अचानक घरी आले. त्यांना पाहून आईवडिलांना आनंद झाला. या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले. दुःखाचे वादळ सरले. अशी 60 अवताराची कहाणी 5 अवतारी सुपूर्ण संपूर्ण. सर्वांनी देवीला वंदन करावं, त्याचं घर सदैव आनंदित राहावं अशी श्री महालक्ष्मी देवीची चरणी प्रार्थना.
सुख करता दुःख हरता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उसे कंठे झळके माळ मुक्ता फळाची.
हळूहळू. प्रेम कृपादयाची, सर्वांगी सुंदर वटचंदुराची, कंठे के मान मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना जय देव.
देव जय देव जय मंगलमूर्ती मूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय.
रत्ना खचित पर गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम
पर तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, धीरे जरट मुकुट शोभतो बरा, रुंजुन चरणी घागरिया.
पुरे चरणी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर करवर वंदना, सरसुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी सुरवर वंदना.
रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय.
जय देव जय.
तर इथे ना मी बाप्पाची आरती आणि लक्ष्मीची आरती तर काय मला जमत नाही, तर दुर्गे दुर्घट भारी म्हटली होती. आणि त्याच्यानंतर घरातील सर्व आहे ना, म्हणजे मी सकाळी पूजा केली होती त्याच्यामुळे सर्वजण म्हणजे बिझी होते, त्यामुळे मी आहे ना तुम्हाला ते सगळ्यांसोबत ती आरती आहे ती शेअर नाही करू शकले. तर इथं प्रसाद म्हणून आहे ना मी शिरा बनवलेला आहे आणि उपवास सोडण्यासाठी मेथीची भाजी आणि एका साईडला आता उसळ करत आहे मी.
मस्त असा आता शिरा झालेला आहे.
तर पूर्ण स्वयंपाकाची रेसिपी शेअर करायची म्हटल्यावर व्हिडिओ खूपच मोठा होईल, तर मी तुम्हाला आता शॉर्टकटमध्ये दाखवत आहे.
इथं मेथीची भाजी झालेली आहे आणि इथं उसळ शिजत आहे.
तर इथे ना मी आता छान अशी उसळ आहे ना ती करणार आहे.
आता आपल्याला नैवेद्य द्यायचा आहे आणि ना छान असं आता पीठ भिजवून घेतलेलं आहे.
डाळ भात केलेली आहे आणि पोळ्या करायच्या आहे आणि वेळ खूप झालेला होता त्यामुळे ना, आणि उपवास असला नाही तर त्या दिवशी खरंच काय काय असेल तर माहीत नाही, पण भूक जास्त लागते आणि जेवायला बसल्या मात्र जेवण जात नाही.
तर आता माझ्या आहे ना पोळ्या झालेल्या आहे आणि इथं उसळ वगैरे, उसळ पण झालेली आहे.
माझंही तसंच होतं काहीतरी.
इकडं शिरा झालेला आहे, इकडं भात झालेला आहे, इथं मेथीची भाजी झालेली आहे आणि इथं मस्त साधी डाळ केलेली आहे.
तर इथं मी आता उसळ टाकून दिलेली आहे, भाजी बऱ्यापैकी झालेली आहे.
आणि आता पोळी नाही, शेवटची पोळी आहे. तर चला तर आता या सर्वजण जेवायला. मी पटपट असं आहे ना आता जे नैवेद्य आहे ते देऊन घेते देवीला.
तर आता ना मी इथं देवीला नैवेद्य देऊन घेते. इथं बघू शकता तुम्ही, छान असं मी देवीला नैवेद्याचं ताट करून आणलेलं आहे आणि आता देवीला नैवेद्य दिल्यानंतर मग मी उपवास सोडणार आहे. तर चला, माझं आज अशी होती पूजा मांडणी, तर तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, वंदे मातरम.